नमस्कार. नंदुरबार शहरात बॅनर लावण्याच्या वादातून युवकाला जीवेठार मारले, पाच संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल. बॅनर लावण्याच्या वादातून झालेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या युवकाचा मृत्यू झाल्याची घटना नंदुरबार शहरात घडली आहे. मारहाण करणाऱ्या पाच संशयितांविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान युवकाच्या मृत्यूनंतर संतप्त झालेल्या शेकडोंच्या संख्येने नागरिकांनी नंदुरबार शहर पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करत संशयितांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. रात्री उशिरापर्यंत युवकांचा जमाव पोलीस ठाण्याबाहेर दिसून आला. याबाबत सविस्तर वृत्त असे की नंदुरबार शहरातील सिद्धिविनायक चौकात राहणारा मोहित मदन राजपूत व सुनील ज्ञानेश्वर राठोड यांच्यात बॅनर लावण्यावरून वाद झाला होता. या वादातून सिद्धिविनायक चौकात मोहित राजपूत यास जीवेठार मारण्याच्या उद्देशाने लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत मोहित राजपूत यास गंभीर जखमी केले होते. मोहित राजपूत यास गंभीर इजा झाल्याने त्यांच्यावर सुरत येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना परवा सायंकाळी उपचार सुरू असताना मोहित राजपूत यांची प्रकृती जास्त खालावल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. दरम्यान मोहित राजपूत यांच्या मृत्यूची वार्ता पसरल्यानंतर सिद्धिविनायक चौकात एकच गर्दी झाली होती. त्यानंतर नंदुरबार शहर पोलीस ठाण्याच्या बाहेर मयत मोहित राजपूत यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येने जमा झाला. संशयितावर कारवाई करण्याची मागणी यावेळी संतप्त जमावाने केली. यावेळी जयेश कन्हैयालाल राजपूत, राहणार नवनाथ नगर, नंदुरबार यांच्या फिर्यादीवरून संशयित आरोपी सुनील ज्ञानेश्वर राठोड, मुकेश उर्फ राणा राजपूत, संजय राजपूत उर्फ पप्पू तलवार, यशवर्धन लुळे उर्फ मुन्ना मराठे, अनिकेत तवर, सर्व राहणार नंदुरबार यांच्या विरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहितेचे कलम 103(1), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास PSI Swapnil Patil हे करीत आहेत.
झालं.